जागतिक ज्येष्ठ नागरिक दिवस दिनाच्या निमित्तानं नांदेडला उत्तर मराठवाडा प्रादेशिक विभाग फेस्कॉमच्या वतीनं एक भव्य असा मागणी महामेळावा ठरवला होता. त्या मेळाव्याला <clears throat> आम्हाला असं वाटत होतं की पाच दहा हजार लोक येतील, पण त्याहीपेक्षा खूप लोक, जवळपास पंधरा हजार लोक आज उपस्थित झाले. आणि सगळ्यांनी एकमतानं आम्ही ठरवलं की सरकारने आमच्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर आम्ही या येणाऱ्या निवडणुकावर बहिष्कार टाकणार आहोत. जे सरकार आमचं ऐकेल, आमच्या आमचं पद ठेवेल, त्याला आम्ही मत देणार आहोत. या आमच्या मागण्या अशा आहेत.
काय मागण्या आहेत सर तुमच्या?
आमचं धोरण तंतोतंत अंमलात आणा दोन हजार तेराचं.
मागण्या सांगा मग.
साठ वर्षाच्या वरच्या लोकांनाच त्या आमचं वय वर्ष ग्राह्य धरा आणि सगळ्या योजना साठ वर्षाच्या वरच्या लोकांसाठी आणा. लाडके मायबाप योजना आणा. पाच हजार रुपये महिना मानधन मिळेल याची तुम्ही व्यवस्था करा, अन्यथा आम्ही येणाऱ्या निवडणुकावर बहिष्कार टाकू असा आमचा कणकणीत इशारा आहे. शेवटी आम्ही ह्या म निर्णयाला पोहोचलो. आम्ही पोक्त असून सुद्धा आम्हाला इलाज उरला नाही, दुसरी कुठलीच आम्हाला दिशा नाही राहिली, म्हणून आम्ही हा निर्णय आज घेतलेला आहे. धन्यवाद.